टिटवाळा झाला शिवमय. टिटवाळ्यात दुमदुमली शिवगर्जना. 396व्या शिवजयंतीनिमित्त शहरात अभूतपूर्व जल्लोष. पालख्या, रथयात्रा, सांस्कृतिक सोहळे आणि पोलिसांचाही उत्स्फूर्त सहभाग. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 396व्या जयंतीनिमित्त टिटवाळा शहरात शिवतेजाची अक्षरशः दिमाखदार उधळण झाली. पहाटेपासूनच जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. महाराष्ट्रासह देशविदेशात उत्साहात साजऱ्या होणाऱ्या या जयंतीचा जल्लोष काही वेगळाच होता. टिटवाळ्यात देखील हा जल्लोष ठळकपणे पाहायला मिळाला. गावागावात, सोसायट्यात आणि प्रमुख चौकांमध्ये शिवप्रतिमांचे पूजन, पुष्पहार अर्पण आणि मानवंदना देत नागरिकांनी स्वराज्य संस्थापकाला कृतज्ञतेने मुजरा केला. राजे ग्रुप टिटवाळा आणि ग्रामस्थ मंडळ टिटवाळा यांच्या संयुक्त विद्यमाने महागणपती चौक येथे पार पडलेला सोहळा विशेष दिमाखात संपन्न झाला. या उपक्रमाचे 12वे वर्ष पूर्ण होत असताना धार्मिक विधी, सामाजिक उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मालिका रंगली. राजे ग्रुपचे महेश हेगडे यांनी या कार्यक्रमांचे आयोजन केले होते. परिसर उत्सवाच्या वातावरणाने भारावून गेला होता. भोजन व मिष्टान्न वितरणाच्या माध्यमातून सामाजिक ऐक्याचा संदेश यावेळी देण्यात आला. नगरसेवक संतोष तरे यांचा देखील या ठिकाणी उत्स्फूर्त असा सहभाग पाहायला मिळाला. टिटवाळा स्टेशन परिसरात सकल मराठा समाजाच्या वतीने उभारलेली महाराजांची भव्य प्रतिमा शिवभक्तांचे आकर्षण ठरली. मध्यवर्ती भागात उसळलेला उत्साह आणि घोषणांचा निनाद शहराच्या अभिमानाला नवा उंचावा देणारा ठरला. टिटवाळा पश्चिमेकडील जानकी विद्यालयातील विद्यार्थी व शिक्षकांनी पारंपरिक वेशभूषेत काढलेली पालखी मिरवणूक विशेष दखलपात्र ठरली. ढोल, ताशा आणि लेझिमच्या ठेक्यावर पुढे सरकणारी ही मिरवणूक स्वराज्याच्या पराक्रमाची जिवंत आठवण ठरली. लहानग्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, शिस्तबद्ध सहभाग उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होता. तर रिजन्सी सर्वमध्ये शिवजयंती उत्सव मंडळाने साकारलेली रथयात्रा या सोहळ्याचा उत्कर्ष बिंदू ठरला. प्रतिकात्मक शिवरायांना रथात विराजमान करून पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढलेली भव्य मिरवणूक शहरभर चर्चेचा विषय ठरली. ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर दुमदुमणारे टिटवाळा शिवभक्तीच्या रंगात न्हावून निघाले. विशेष म्हणजे बंदोबस्ताची जबाबदारी पार पडत असतानाही टिटवाळा पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानोबा इंद्राळे यांसह पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील शिवरायांना अभिवादन करत आपले शिवप्रेम व्यक्त केले. कर्तव्य आणि श्रद्धा यांचा सुंदर असा संगम या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!